अग्नेय जसा त्या कॉन्फरन्स हॉलमध्ये घुसला तशी क्षणभर त्या पूर्ण रूममध्ये टाचणी पडली तरी मोठा आवाज घुमेल इतकी भयानक शांतता पसरली आणि प्रत्येकाच्या माना त्याच्याकडे वळताच जो तो आपल्या जागी उभा राहिला. अग्नेय समोरून त्याच्या टीमशी बोलत आत येत होता. त्याचं सध्या तरी कोणाकडेच लक्ष नव्हतं, पण त्याची आजची ती कातील पर्सनॅलिटी कतई कहर ढाळत होती. कंप्लीट ब्लॅक कलरच्या डार्क शेड सूटमध्ये त्याचं ते भारदस्त गंभीर व्यक्तिमत्व कमालीचं हँडसम दिसत होतं. त्याचा सूट त्याच्या पर्सनॅलिटीला इतका काय फिट बसलेला की त्यातून त्याची व्ही शेप बॉडी आणि हातावरचे मसल्स अगदी स्पष्ट दिसत होते. प्रयत्न करूनही कोणीच त्याच्यावरची नजर हटवूच शकत नव्हतं. त्याचा ऑराच असा होता की समोरचा क्षणातच त्याच्याकडे आपोआप अट्रॅक्ट व्हायचा. पण त्याला ह्या गोष्टीची कधी पर्वा होतीच कुठे, आणि तो त्याच्या जानाची सोडून बाकी जगाची पर्वाही कुठे करायचा. राघवेंद्रची इच्छा नसतानाही विष्णूने जबरदस्ती त्याला उभं केलं. अग्नी आत्ताही मॅनेजरशी बोलत येऊन डायरेक्ट त्याच्या जागेवर बसलाही. ते बघून इथे राघवेंद्रच्या हाताची मूठ घट्ट होऊन जबडाही आवळला गेला. समोरचं पूर्ण ब्रह्मांड त्याच्यासाठी उभं आहे याचं जणू त्याला काही एक घेणं देणंच नव्हतं. तो आत्ताही त्याच्या मॅनेजरशी बोलण्यातच गुंतला होता आणि त्याला कोणी डिस्टर्ब करेल इतकी हिंमत तिथे कोणाचीच नव्हती. अगदी त्याच्या समोर चरफडणाऱ्या राघवेंद्रचीही नाही. पण आता आपण बसायचं की नाही ह्या विचारात सगळे गोंधळून एकमेकांकडे बघू लागले. काय करणार, हा सनकी तर त्यांच्याकडे लक्षही देईना. शेवटी आपला बॉस काय ह्यांच्यावर दया करणार नाही हा विचार करून रॉकीनेच सर्वांना बसायचा इशारा केला. तेव्हा कुठे सगळे निश्वास्त झाले, नाही तर त्यांना तर आजची मीटिंग उभा राहूनच अटेंड करावी लागते की काय असं वाटलेलं. तसंही या सनकी माणसाचा काय भरोसा ना, त्याची सनक डोक्यात गेली असती तर ह्यापेक्षाही बेकार इज्जत काढली असती त्याने सर्वांची. पुढची 10 मिनिटं सगळे अग्नेयचं बोलणं संपायची वाट बघत होते. तर तिकडे राघवेंद्रच्या बाजूला बसलेली मोनालिसा तिच्या तोंडातून तर पार लाळ टपकत होती. अग्नीची हीच भारदस्त पर्सनॅलिटी तर वेड लावायची ना तिला. पण ही बाई तरी किती निलाजरी असेल म्हणावं. 2 दिवसाआधी ही टवळी या राघवेंद्रच्या मिठीत झुलत होती आणि आता ही महानिर्लज्ज बाई परत अग्नेयवर नजर टाकतीये. कुठे कुठे फेडेल इतकी पाप.
अगं बये, पण जर ह्याच्या कोंबडीच्या पिल्लाला तुझी ही थेर कळाली ना तर चोचा मारत मारत तुझ्या डोक्यावर चढेल ती बया. अंगाने नाजूक असली तरी रागाच्या बाबतीत अग्नेयच्याही वरचढ आहे ती. राघवेंद्रला अग्नीची पूर्ण शाळा कळत होती. तो मुद्दाम त्यांना टांगून ठेवतोय हेही स्पष्ट दिसत होतं त्याला. Okay, sorry to hold on all of you, but it's really important. Now let's discuss about the today's meeting. अग्नीचं बोलणं होताच त्याने त्याची चेअर सरळ केली. तसा इथे मोनालिसाचा पाठीचा कणा अगदीच ताठ झाला. तिला वाटलं तो आता तिच्याकडे बघेल म्हणून अगदीच एक्सायटेड झाली ती. पण कोणीतरी ह्या अतिमंद बाईला रियालिटी चेक द्या बरं. अगं अकलेचा अकाल असलेल्या महामूर्ख बाई, तू विसरली असशील तर मी पुन्हा लक्षात करून देते. अग्नी आहे तो, एक अशी आग जी क्षणातच समोरच्याला अशी काही भस्म करण्याची ताकद ठेवते की समोरच्याची हाडंही शाबूत राहणार नाहीत. आणि त्याची एकच स्पेशालिटी आहे बरं, तो आपल्या दुश्मनांवर नजरही न टाकता त्यांना असं काही बर्बाद करून टाकतो की तो परत उभाही राहिला नाही पाहिजे. त्यात तरी त्याने तुला दोनदा चान्स देऊनही तू काय सुधरेना. मग आत्ता तुझे दिवस मोजायला आत्तापासूनच लाग बाई. मिस्टर अग्निहोत्री, तुम्ही इथे आम्हाला तुमच्या पर्सनल कामासाठी होल्डवर ठेवलात, हे तुम्हाला तरी पटतंय का? राघवेंद्रने काहीसं चिडतच विचारलं त्याला. त्याने त्यांना वाट बघायला लावल्याने त्याला भयंकर राग आलेला. राघवेंद्रच्या चिडण्यावर विष्णूने डोक्याला हात मारून घेतला. हा माणूस चांगला प्रोजेक्ट हातातून घालवूनच ऐकणार होता वाटतं. मला न पटण्यासारखं असतं तर मी होल्डवर ठेवलं असतं का मिस्टर राघवेंद्र? अग्नेयच्या ओठांवरचं ते तिरकस हसू बघून इकडे राघवेंद्रने दात चावले. But the main thing is that की मिस्टर राघवेंद्र, तुम्ही तुम्हाला कामं नसल्यासारखे उठसूट कधीही मीटिंगचं शेड्यूल पाठवता, पण त्यामुळे माझं बाकी शेड्यूल डिस्टर्ब होतं त्याचं काय? अग्नेयाचा कसलेला तंज राघवेंद्रच्या रागात भर पाडून जातोय बघून विष्णूने लगेच बाजू सावरली. I think आपल्याला आता मीटिंग स्टार्ट करायला काही हरकत नाही. विष्णूची प्रोजेक्टसाठी चाललेली धडपड बघून अग्नेयाला हसूच आलं. कंपनी राघवेंद्रची असली तरी त्याला वर आणण्याचं जास्तच काम तर विष्णूनेच केलेलं. One minute Vishnu, Mister Agnihotri, meeting start करायला I think या प्रोजेक्टवर काम करणारी तुमची पूर्ण टीम आली नाही आहे. जर त्यांना टाइम लागणार असेल तर आपण अजून थोडा टाइम नक्कीच थांबू शकतो.
सिया आली नाही बघून इथे राघवेंद्रचा जीव अगदीच खालीवर व्हायला लागलेला. त्याला वाटलेलं ती एव्हाना येऊन जाईल, पण ती अजून तरी आली नव्हती म्हणून त्याचा राग वाढत होता. राघवेंद्रच्या बोलण्याचा रोख समजताच इथे अग्नेयचा जबडा घट्ट झाला ना. राघवेंद्रची ती गलिच्छ नजर कोणाला शोधतीये हे त्याला बरोबर कळत असल्याने अग्नेयच्या शरीरात आगीचा डोंबच उसळला. पण तरी सध्या स्वतःला शांत करून त्याने राग गिळत त्याची ती तीक्ष्ण जहरी नजर थेट राघवेंद्रवर आणली. Mister Raghavendra, who was told you की माझी पूर्ण टीम आली नाही म्हणून? We are all already done here. अग्नेयची ती थंड नजर बघून इथे राघवेंद्रनेही त्याची करडी नजर त्याच्यावर आणली. Oh come on Mister Agnihotri, last time इथे कम्प्लीट वेगळा स्टाफ होता आणि आज वेगळा. राघवेंद्रच्या या बिंदास्त बोलण्यावर अग्नेयाच्या भुवया उंचावल्या ना. बाकी सगळे अवाक झाले, पण विष्णू मात्र मीटिंग सोडून राघवेंद्रचं भलतच काहीतरी चाललंय बघून पुरता वैतागून गेलेला. त्याने इतकं समजवूनही राघवेंद्र खायची ती माती खातच होता. Can I ask you one question Mister Raghavendra? तुम्ही इथे मीटिंगला कामासाठी येता की माझ्या स्टाफला पाहायला? अग्नेयच्या त्या खोचक प्रश्नावर राघवेंद्रच्या ओठांवर खुनशी हसू पसरलं. Mister Agnihotri, now we are a business partner, so तुमची इच्छा असेल तर तुम्हीही माझ्या स्टाफला पाहू शकता. I really don't have any problem. राघवने अग्नेयकडे बघत गालात जीभ घोळवत मोनालिसाकडे इशारा केला. तशी मोनालिसाही कुत्सित हसली. पण जिथे राघवेंद्रला वाटत होतं त्याने अग्नेयला डिवचलंय, तिथेच अग्नेयचे ओठ हलके रुंदावले. ते बघून राघवेंद्रच्या कपाळावर काहीशा आट्या आल्या. ते काय आहे ना मिस्टर राघवेंद्र, माझा स्टँडर्ड तर तुम्हाला माहीतच आहे, पण माझ्यासोबत माझा कम्प्लीट स्टाफही त्यांचा प्रॉपर स्टँडर्ड बघूनच अपॉइंट करतो मी. असंच कोणालाही उचलून कंपनीत घ्यायला माझ्या कंपनीचं पण एक स्टँडर्डही इतकं चीप नाही ना. म्हणूनच तर लोक आम्हाला बघायला तरसतात, पण आम्ही त्या लो स्टँडर्ड लोकांना एक नजर बघणंही पसंत नाही करत. अग्नेयच्या त्या सनसनीत टोमण्याने इथे राघवेंद्र आणि मोनालिसाच्या कानाखाली करकरीत चपराक बसली. तसं राघवेंद्रचं तर रक्तच उसळलं. तो रागात काही बोलायला जाणार की मध्येच विष्णूने त्याचा हात दाबत त्याला नजरेने शांत राहायला खुणवलं. ते बघून इथे अग्नेयचे ओठ तिरके रुंदावले. या ब्लडी सर्कलमध्ये एकाला तरी डोकं होतं तर.
मिस्टर अग्नेय, विषय भलतीकडे चाललाय बघून जॉन्सन्स काही बोलायला जाणार की तोच अग्नेयने त्यांना मधातच टोकलं. I am extremely sorry to interrupted you, Mister Johnsons, but first of all I want to clear one thing. अग्नेयचा तो रावडी आवाज त्या हॉलमध्ये घुमताच त्या हॉलमध्ये पिनड्रॉप सायलेंट पसरला आणि सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर स्थिरावल्या. Yes mister Agnihotri. जॉन्सन्सनेही अगदी अदबीने त्याच्याकडे बघितलं. मिस्टर जॉन्सन्स, यापुढे माझ्या कंपनीतून ह्या प्रोजेक्टची पूर्ण लीड माझे मॅनेजर अर्जुन हँडल करतील. अग्नेयने डायरेक्ट बॉम्ब टाकताच जॉन्सन्स पटकन उभेच राहिले. Mister Agnihotri, what are you saying? त्यांना तर विश्वासच बसत नव्हता. अग्नेय इतक्या मोठ्या प्रोजेक्टला लीड करायला दुसऱ्या कोणाला तरी सांगत आहे. ही गोष्ट तिथे उपस्थित कोणालाच पचण्यासारखी नव्हती. राघवेंद्र ही काहीस शांसक नजरेने अग्नेयकडे पाहतो. Look Mister Johnsons, I am fully straightforward and practical person. So मी तुम्हाला सरळच सांगतो की माझ्या कंपनीकडे हा एकच प्रोजेक्ट नाही आहे. माझ्या कंपनीचे सगळे हायेस्ट प्रोजेक्ट स्केल मार्केटमध्येही लॉन्च आहेत, जे चेक करून तुम्ही माझ्या कंपनीला हा प्रोजेक्ट अप्रोच केलाय. So the point is that प्रत्येक वेळी मिस्टर राघवेंद्र उठसूट ह्या मीटिंग केव्हाही आणि कधीही विदाऊट the purpose schedule करतायत. त्या ऑल टाइम अटेंड करणं it's not possible from me also. मी ह्या एका प्रोजेक्टसाठी प्रत्येक टाइमला माझे बाकी शेड्यूल डिस्टर्ब और पोस्टपोन नाही करू शकत. बिझनेस म्हटलं तर डिसिप्लिनला फर्स्ट व्हॅल्यू दिली जाते, राईट? पण इथे तर mister Raghavendra out of the बॉक्सच वागत आहेत. अग्नेयच्या या टोमण्यावर राघवेंद्रला भयंकर राग आला. मिस्टर अग्निहोत्री. राघवेंद्र रागात टेबलवर हात मारत उभा राहिला. तसे सगळेच दचकले. पण त्याचा अग्नेयवर वाढलेला आवाज बघताच रॉकीने सरळ त्याच्या कमरेतील गन काढत राघवेंद्रवर ताणली. तसे सगळ्यांचे डोळे तर खोबणीतून बाहेर यायचेच बाकी राहिले. या कालकेयला पिसाळलेलं बघून जॉन्सन्सची पण फाटली बरं का. रॉकी, काम डाऊन मॅन. अग्नेयच्या या एका आवाजातच रॉकी त्याचा राग आवरत मागे झाला आणि त्याने परत त्याची गन कमरेत खोचली. Hold on Mister Raghavendra, अजून माझं बोलणं पूर्ण झालं नाही आहे आणि सर्वात महत्वाचं, मी बोलत असताना कोणी मला कट केलेलंही आवडत नाही. यावेळी अग्नेय त्याची चेअर मागे करत पायावर पाय टाकत एका किंग सारखा असा काही त्या चेअरवर बसला की त्याचा तो ऑरा बघून जिथे बाकी सगळ्यांना घाम फुटलेला तिथे राघवेंद्रची बोलतीही बंद झाली. त्याला वाटलेलं तो मोनालिसाला हत्यार बनवून अग्नेयला कंट्रोल करेल, पण मित्रा, ह्या वणव्याला शांत करण्याची कुवत तरी आहे का तिची? मिस्टर जॉन्सन्स, आत्ता परत अग्नेयचा आवाज विजेसारखा कडाडला. या पुढच्या सगळ्या मीटिंग्स मल्होत्रा इंडस्ट्रीमध्ये होतील. आफ्टर ऑल मिस्टर राघवेंद्र नाही आमच्या स्टाफची खातिरदारी करायची संधी भेटली पाहिजे ना. अग्नेयने त्याची धारदार नजर अशी काय राघवेंद्रवर रोखली होती की तिथे रागाने राघवेंद्रचेही श्वास चांगलेच फुलले होते. पण सध्या तरी तो काहीच बोलू शकत नव्हता. पण इकडे मोनालिसा मात्र अग्नीचा राग बघून गार पडलेली. परत एकदा अग्नीने तिला जणू लाथाडलं होतं. Yes, of course Mister Agnihotri, we don't have any problem. याच्या पुढच्या मीटिंग्स तुम्ही आमच्या कंपनीत ठेवल्या तरी आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आफ्टर ऑल आमच्यासाठी आणि तुमच्यासाठीही हा प्रोजेक्ट भरपूर महत्वाचा आहे. इतका मोठा प्रोजेक्ट बघता विष्णूने परिस्थिती सांभाळत अदबीने बोलला, वेल मिस्टर विष्णू, तुम्ही तर डिसिजन घेतला आहात, पण तरी एकदा तुमच्या बॉसला विचारून बघा. अग्नेय आत्ताही एकटक त्याची नजर राघवेंद्रावर गडवून होता. त्याच्या हातात असतं तर त्याने आता ह्या क्षणी या राघवेंद्रलाच इथल्या इथे गाडलं असतं. पण असो, आजचं मरण उद्यावर सही. नो मिस्टर अग्निहोत्री, राघवेंद्रलाही हा डिसिजन मंजूर आहे. राईट राघव? विष्णूने राघवेंद्रचा हात दाबत काहीसं कठोर आवाजात एक नजर त्याच्याकडे बघितलं. तसं राघवेंद्रने नाईलाजाने मान हलवली. सध्या हा प्रोजेक्ट गमावणं ते पण स्वतःच्या इगोसाठी त्यालाही परवडणार नव्हतं. राघवेंद्रचं उत्तर मिळताच अग्नेयचे ओठ तिरकस रुंदावले आणि तो लेझरचं बटन लावत ताडकन उठला. तसे बाकी सगळेही उभे राहिले.
Okay then, now I have my another schedule. पुढची मीटिंग मल्होत्रा इंडस्ट्री जेव्हा अरेंज करेल तेव्हा जस्ट इन्फॉर्म अस. माझी टीम ऑन टाइम पोहोचून जाईल. Thanks to all gentleman. अग्नेय त्याच्या चेहऱ्यावरचा स्मर्क उडवत फुल ॲटिट्यूडमध्ये गालात हसत सरळ बाहेरही पडला. पण त्याच्या मागे मात्र खूप भयानक सन्नाटा सोडून गेलेला तो. मग काय वाटतं तुम्हाला, आजचा हा रावडी आणि चार्मिंग अग्नेय कसा होता हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि राघवेंद्रची झालेली फजिती ही तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक्स द्या आणि खूप साऱ्या लोकांबरोबर शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.